शेतकऱ्यांच्या karjmafi संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आपल्याला माहिती आहे, नागपूरला आंदोलन झालं आणि त्या आंदोलनानंतर karjmafiचा जो विषय होता, म्हणजे माननीय मुख्यमंत्री असेल किंवा अजित पवार, एकनाथ शिंदे, हे योग्य वेळ योग्य वेळ असं म्हणायचे. मात्र आता त्यांना एक टाइम बॉन्ड भेटलेला आहे, कारण की तीस जून दोन हजार सव्वीसच्या पूर्वी आम्ही karjmafi करणार आहोत. आणि आपल्याला हे माहिती आहे की तीस ऑक्टोबरला एक पणन विभागाचा शासन निर्णय आला होता, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांवरचं कर्ज कमी करण्यासाठीच्या उपाययोजना आणि अशा काही गोष्टींचा उल्लेख होता. आता तेरा तारखेलाच एक नवीन अपडेट आलेलं आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, ते इंग्रजीमध्ये मी ट्रान्सलेट करतो आणि तुम्हाला सांगतोय. तो असा विषय आहे, संयोजक राज्यस्तरीय बँकर समिती Maharashtra, C O bank of Maharashtra, Pashan, Pune. विषय काय आहे तोच लक्षात घ्या. त्याचा विषय आहे कृषी पतपुरवठा म्हणजे आपलं पीक कर्ज, ठीक आहे, आणि शेतकऱ्यांच्या कर्जाचा बोजा कमी करण्यावरील समिती, असा त्याचा विषय आहे, ठीक आहे. संदर्भ काय आहे तर मी तुम्हाला आधी सांगितलं की सहकार, वस्त्रोद्योग आणि विपणनचा जो विभाग आहे मंत्रालयाचा, तर त्याचं जे तीस ऑक्टोबरचं जे पत्र आहे तर त्याचा त्याला संदर्भ आहे, ठीक आहे. आता पुढं काय आहे, महाराष्ट्र सरकारनं वर उल्लेख केलेल्या संदर्भात प्रवीण परदेशी कोण आहेत माहिती आहे का? प्रवीण परदेशी हे माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत, म्हणजे ठीक आहे, म्हणजे आर्थिक जे वित्तीय सल्लागार आपण ज्याला म्हणतो ते आहेत. त्यानंतर समितीने महाराष्ट्र सरकारला अहवाल सादर करायचा आहे. म्हणजे आता विषय काय आहे, एकीकडे माननीय मुख्यमंत्री सांगतायत की जूनच्या आत आम्हाला karjmafi करायची आहे, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा सांगतायत की आम्हाला जे बजेट आहे एकतीस मार्चच्या दरम्यानचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये संभाव्य तरतूद करायची आहे, कारण की अहवाल तर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे ना, परंतु बजेट तर एकतीस मार्चच्या आत मांडला मांडावं लागतं, तर ते संभाव्य तरतूद त्या ठिकाणी करण्याचं हे आहे. आणि आता या पत या पत्राच्या माध्यमातून हे जे बँकर समितीला पाठवलं, बँकर समिती म्हणजे काय की आता महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नॅशनलाइज, ज्या ज्या प्रायव्हेट, ज्या सगळ्या पतसंस्था सोडून ज्या इतर सगळ्या सहकारी सोसायट्यापासनं, प्रायव्हेट बँकापासनं तर सरकारी बँकांपर्यंत सगळ्या ज्या आहेत तर त्यांच्याकडं एक नोडल अधिकारी नेमणं, त्यांनी या सगळ्या शेतकऱ्यांवरचं किती कर्ज आहे त्या संदर्भातला डेटा क्लिअर म्हणजे कलेक्ट करणं आणि तो वरती पाठवणं, या संदर्भातले हे पत्र आहे. आणि त्या संदर्भातले आदेश वजा विनंती या पत्राच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मेल I D वगैरे सुद्धा त्यांचं देण्यात आलेला आहे. आणि दीपक तावरे I A S, सहकार आयुक्त आणि सहकारी संस्थांचे निबंधक, महाराष्ट्र राज्य पुणे आणि सदस्य सचिव समिती कृषी पतपुरवठा आणि शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्याबाबत अशा पद्धतीचं खाली त्यांची स्वाक्षरी आहे आणि त्यांच्या स्वाक्षरीने या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे महत्त्वाची अपडेट आपली शेतकऱ्यांच्या karjmafi संदर्भातली ही आहे की आपल्याला आता त्या संदर्भातला डेटा जो आहे तो बँकांकडनं राज्य सरकारनं मागवणं सुरू केलेलं आहे.
आपल्याला हे मान्य करावं लागणार आहे की सरकार मोठ्या प्रमाणामध्ये अटी शर्ती लादणार आहे. त्या अटी शर्तीचा प्रतिकार आपल्याला करावा लागणार आहे. म्हणजे मोठा शेतकरी असो की छोटा शेतकरी असो, शेवटी तो अतिवृष्टीनं आणि आसमानी सुलतानी संकटाने होरपळलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला तो एखाद्याकडे जास्त जमीन आहे म्हणून तो खूप धनदांडगा आहे असा त्या विचार करता येणार नाही. जास्त जमिनीवाला सुद्धा देशोधडीला लागलेला आहे आणि त्याला सुद्धा काही लिमिटेशनच्या आतमध्ये karjmafi मिळाली पाहिजे, कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. यासाठी हा लढा परत एकदा बुलंद करावा लागणार आहे. आता ही जी अपडेट होती ही अपडेट तुम्हाला दिलेली आहे. थोडक्यात काय तर राज्य सरकारनं बँकांकडनं आता डाटा मागवलेला आहे आपला की कोणावर किती किती कर्ज आहे ते सांगा, कारण की आम्हाला ते माफ करायचं. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.